म्होरक्या साहेब, म्होरक्या साहेब, तुम्ही पाण्यात जाऊ नका. म्होरक्या साहेब, म्होरक्या साहेब, तुम्ही पाण्यात जाऊ नका, असे म्होरक्या साहेबाला पोलीसच सांगत होते गोडीत, पण म्होरक्या साहेबांना नाही ऐकलं. मग धरल्या म्होरक्या साहेबाच्या तांगड्या आणि टाकलं त्याला गाडीत. जय शिवराय बाबांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION you YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर बांधवांनो, आपण म्होरक्या साहेबाची एक छोटीशी कविता करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि म्होरक्या साहेबाला गाडीत टाकता टाकता म्होरक्या साहेबांना जो नकली टोप लावलेला होता केसाचा, तो हरवला म्हणे. ज्याला कोणाला सापडला असेल त्याला एक दिन मी वडापाव शंभर टक्के पक्का. पण आपल्या म्होरक्या साहेबाच्या केसाला अजिबात लागता कामा नये धक्का. आणि म्होरक्या साहेब आंदोलन करता म्हणे पिऊन क्वार्टर. बरं झालं पोलिसांनी त्यांना फेकून दिलं लांब पन्नास साठ किलोमीटर. आणि म्होरक्या साहेब काय म्हणता, मी असंच आंदोलन करीत असतो समाजासाठी हटके. मग पोलिसांनी का दिले त्यांना तिथं टिंब टिंब ठिकाणी फटके. म्होरक्या साहेब, दुसऱ्याची कॉपी करून होता येत नसतं मोठं. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. तुम्ही पाटलाची कॉपी करू शकता, पण म्होरक्या साहेब तुम्ही पाटलाची बरोबरी करू शकत नाही. म्होरक्या साहेब, तुम्ही म्हणता आमच्या साठ टक्के लोकांमुळं सरकार आलं. मग साठ टक्के नेतृत्व असलेल्या म्होरक्या साहेबाला कुत्र्यावानी कोण वर पडत नेलं, हा कुठेतरी प्रश्न पडतो म्होरक्या साहेब. जरांगे पाटलाची कॉपी करून तुम्हाला काय वाटतं, माझं सुद्धा मोठं झालं पाहिजे नाव, तुमचं फेमस झालं नाव, पण काय वडापाव. म्होरक्या साहेब, तुम्हाला लोक हसता बरं पाहून, कारण तुम्ही फिरता डोक्याला नकली केस लावून. म्होरक्या साहेब, तुम्ही काय म्हणले होते, मी अख्ख्या महाराष्ट्राचा हलवून टाकेन सूत्र. म्होरक्या साहेब, तुम्हाला तर ओळखत नाही म्हणत्या गल्लीतलं काळा कुत्रं. धन्यवाद म्होरक्या साहेब. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद, thank you.